आश.
भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ त्रय कालाचं ज्ञान ज्यांना आहे, ज्यांचं दर्शन सहजासहजी कुणालाही होत नाही, आज मूर्तिमंत स्वरूपाने उभे आहात. पुष्कळ वाटतंय तुमच्या चरणाशी येऊन गेलेला, पण माझ्या पायांचं छेदन केलंय. पण तरी सुद्धा माझी इच्छाशक्ती फार प्रबळ आहे. आपल्या दोन चरणापर्यंत.
आश.
मुनिश्रेष्ठ, आपल्याला सज्जन तारक जग उद्धारक म्हणतात.
हा. हा.
सज्जनाच्या पाठीशी राहता, दुर्जनाचं निर्मूलन करता.
हो.
तुम्हा जमात आम्ही दुष्ट दुरात्मे आहोत का?
नाही, तुम्ही सज्जनच आहात आणि सज्जन असल्या कारणानं माझी पावलं तुमच्यापर्यंत आली. हा.
काय होता?
पूर्णपणे मी जाणतो.
हे आमच्या भक्तीचं श्रेय की प्रायश्चित्त आहे?
चिंता करू नका. तुमच्या जीवनात अजूनही आशेचा किरण आहे आणि तो कोणत्या प्रकारे असेल मला सांगा.
अशी कोणती?
कळू लागल्या दिनापासून तुम्ही दोघे कोणत्या देवतेची भक्ती करता?
आई त्रिनयना माता, आई धाव घ्या.
मग तिचा धावा करा. हा विश्वास माझ्या.
मूर्तिमंत स्वरूपानं अवतीर्ण झाली, पण माझा प्रश्न तुला आहे. समजून आला दिवसापासून ते आज मितीतोर कधी शहरी गोधडी झाली झाली स्वामी चिंतन केलं. माझ्या प्रजेसहित कधी तुला भजिलं, तुला पूजिलं, तुझी भक्ती केला मात्र मुखात अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंब सुद्धा घेतलेला नाही. मग माझ्या जीवनाची अशी दुर्दशा का केली?
रुद्राक्ष, जे लिहिलं भाणे ते कलम चुके नका.
प्रत्येकाच्या जीवनात विधिलेख प्रमाणे प्रत्येकाला सुखदुःखाला सामोरं जावं लागत असतं. सुख आलं म्हणून कोणी भुरळून जाऊ नये, दुःख आलं म्हणून खचून जाऊ नये. देवता हे भक्तीला भुकेलेले आहे. प्रत्येक भक्ताला कसोटीच्या कड्यावर उभं करावं आणि जो भक्त आमच्या कसोटीला उतरला त्याच्या जीवनातील सारी दुःख दूर करून त्याला सुखाची प्राप्ती करून देणं आम्हा देवतांचं कर्तव्य आहे. आज त्याच भक्तीचं श्रेय देण्याची वेळ या आईवर आली, या त्रिनयना देवीवर आली, म्हणून तिला मूर्त स्वरूपात तुम्हा साऱ्यांना दर्शन दिलं.
आणि कोणत्या पद्धतीनं देणार आहे? कोणत्या पद्धतीनं भक्तीची फलश्रुती देणार आहे?
माझा दैविक चमत्कार जर आज तुला पाहायचा असेल तर पहा, तुझ्या जीवनातील सारी दुःख दूर करून
तुझ्या दैवी साक्षात्कार नव्हे करून माझे तुटलेले पाय मला पुनश्च दिले. आणि तरी सुद्धा माझ्या चेहऱ्यावर नैराश्य आहे, याला कारणही आहे. राजकर्त्यांच्या कन्येनं माझ्यावर प्रेम करावं, तिच्या प्रणय प्रेमाचा स्वीकार मी केला. तिला आत्मविश्वास होता, स्वतःची मित्र देवता केव्हाही विरोध करणार नाही. मग यांनी विरोध का केला?
त्याच्या मुळाशी कारण आहे.
कोणतं?
यांनी विरोध करणं हे फक्त एक निमित्त होतं. दैवाचा दुर्विलास तिथं माणसाचा नाविलाज. पण चिंता करू नका राजा रुद्रांश, तुझं प्रेम एकनिष्ठ आहे. पण आज नेत्रप्रभा हिला तुम्ही दोषी ठरविलं.
माते,
नेत्रप्रभेला तुम्ही ओळखूच शकला नाही.
मी एक राजा असल्या कारणानं न्याय देणं हे काम माझं होतं. मी समजा तिला क्षमा केली तर जगापवाद कारण ठरणार.
राजा, एका न्याय देवतेनं साऱ्यांचा विचार करून जो न्याय केला तो तुझ्यासाठी आणि जनतेसाठी योग्य आहे. तू तुझ्या जागी स्थिर आहेस, पण नेत्रप्रभा हिला तुम्ही ओळखू शकला नाही.
आणि म्हणजे
कळू लागल्या दिवसापासून पुत्र संततीसाठी या आईची तू एकनिष्ठेने भक्ती केलीस.
होय माते.
त्या भक्तीचं श्रेय म्हणून तुला कन्यारत्न प्राप्त झालं. ती नेत्रप्रभा म्हणजे या त्रिनयना देवीचा अंश आहे.
आणि माझाच अंश असल्या कारणानं तिला एक प्रकारची दूरदृष्टी प्राप्त झाली होती. त्या दूरदृष्टीमुळं कुणा वाईट चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टीची कल्पना तिला अगोदर येत होती. म्हणून तुम्हाला सावध करण्यासाठी तुम्हाला अगोदर सूचना ती करत होती, पण तिला तुम्ही दोषी ठरविलत, अपशकुनी ठरविलत आणि तिला शासन करण्यासाठी तत्पर झाली.
तुझा अंश तिच्या नसल्या कारणानं तिच्या मुखाने बाहेर पडणारा शब्द शब्द अगदी चांगले होत होता, पण ती या क्षणी कुठं आहे?
यावेळी ती कारागृहात आहे आणि कारागृहाचा भेद करणं एक वीर म्हणून तुझं कर्तव्य आहे.
काय
तुझं प्रेम संकटात आहे. आईच्या हस्ते मिळणारी विजयी शस्त्र घे.
आई तुझ्या दाहिनी संकट दुरापास्त माझ्या करवी झालं नाही तर तू काय करशील?
कित्येक देवता आहे, देवता सर्व भक्तांसाठी आहे. ज्या ज्या देवतेनं संकट निवारण करायचं असतं ती ती देवता संकट निवारण करणार आहे. पण माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. कारागृहाचा भेद कर.
आई
नाटरसिको, माझे परम मित्र रमाकांत.
आता भेटला होता मित्र तू. एक लक्षात ठेव, ती आपल्या सानिध्यात आहे. राज्य काही मिळविली
थांब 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 थांब.
आला का तू? तुला सांगितलं ना तुझं आमचं नातं तुटलं म्हणून का आला?
हा हा, आल्याच्या मुळाची गरज नाही. मी इथं आलो ना तुम्हाला दोघांना शेवट.
मी मराठी, हा मराठी, हे तुला कळतं.
हो हो हो, नाही याला देखील कारण आहे.
आम्हाला खचवायला आलाय. मग काय करा?
मला सांग, तू पाय कुणाचे तोडले होते?
अरे मरू दे ना तो, तुला काय करायचंय?
बरं ठीक आहे, देशोधडीला कुणाला लागलं?
तो माझ्या डोक्यातच गेलेला आहे.
बरं ते जाऊ दे, ते कुणाचे भक्त होते?
आपल्याला काय करायचंय?
अरे ते भक्त कुणाचे होते?
हा,
त्या आई त्रिनयना माता, तिला तीन नेत्र, 1 2 3.
तीन नेत्र मंद म्हणजे आपल्या काळ जगात आहे तो आपल्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी त्या राजकुमारीचा शेवट काय?
एवढा तो निघालो.
हो
यालाही केलं नाही. हा धावतोय ना, त्याचा धावू नको.
हा,
पाय नीट याला कारण आहे.
काय
मला सांग, तूही वर्दी आहेस, कुणाच्या वर्दीने बाजूला जाऊ दे. वरदान काय आहे तुला? तुझा शेवट कसा आहे?
बाल ब्रह्मचारा तरुण मृत्यू.
मग तो पहा बाल ब्रह्मचारी भक्त सखा हनुमंत किंवा तुझ्या खात्यासाठी उभा आहे.
हनुमंता असो, दुसरा तिसरा कोणी असो, माझ्या भ्राताश्रीची आज्ञा ती आहे, ती आज्ञा पूर्ण
हा. हो.
नाही कुणाचा मेळ कुणाला, नाही कुणाचा मेळ कुणाला, हा दैवाचा खेळ निराळा, हा दैवाचा खेळ निराळा, हा दैवाचा.
तुम्ही सारे
माझ्या पायावर उभा आहे.
हे पायावर उभा राहिला, आता तुझी मान तोडणार.
हा, तुझ्या दोन्ही हातपाय तोडल्याशिवाय.
अशी पाखरे येती आणि
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
काय होईल?
मी काय दिलं?
कस चांगलं होईल?
चांगलं व्यवस्थित कल्याण होईल. हा.
बरं झालंस. आता माझं चांगलं एकाच अर्थानं होईल.
कुठच्या कसं?
कसं माहित आहे का? यांचा सर्वनाश केल्यानंतर.
हा.
आणि म्हणून हनुमंता तू जरा माघारी जा.
अरे दुसऱ्याचा नाश करते वेळी प्रथम आपला होण्याचा विचार केला पाहिजे.
कोण करणार?
मी करणार आहे.
मला
आणि जर तुला करायचं असेल धर या सारांचे चरण आणि तुका तुझं मरण.
हा नाही, देव विसर चरण धरणारातला मी नव्हे.
चरण झाला नाही मग मरण पत्करावं लागेल तुला.
एवढे मान.
एवढी हिंमत.
पवन सुता हे बजरंगा
मेला कोण दुसरं राहिलो?
ए नारदा, हा आपल्या पायावर उभा कसा रे?
ह्यो कोण?
आहे पाय बघ पाय.
तुला डोळे आहेत,
ह्यो कोण?
ए कुणी दिलं?
डोळे आहे, तुला डोळे आहेत.
यानं नाही ना, कुणी दिलंय?
तो नाही देणार. आईने दिले.
अरे आता तुझी आई तिकडे कशाला गेली?
तुझी आई
माझी आई नाही, कुणाची आई?
नाही, या सर्वांची आई, सगळ्या विश्वाची आई.
सर्वांची असेल.
हा,
तू म्हणून त्या ती माझी नाही, माझी वैरी नसणार कोण.
तुझी नाही हो दिले ना.
माझ्या वैऱ्याला पाय दिले हो.
आता आपल्या कर्माने मर.
कोण मारणार?
हे! हे काय चाललंय?
अरे मर ना
तो मेला तो कोण? ह्याचा भाव काय? होय.
तो छोटा, हा मोठा.
कान काय मोठो?
हे अरे घाबरा इकडे.
तू मोठो? दादा तू दादा आहे ना दादा. चल चल इथून.
तुला काय वाटलं?
काय वाटलं वाटलंय?
बंधुवादाचा सूड न घेता जाणार
बरोबर आहे, तसंच तुझं होणार आहे. इथं राहिलं असतं कुणाच होणार नाही.
होणार नाही. आता तसं तुझं कर.
कुणाचा कोण करणार आहे?
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान.
दोघं लक्षात घेणार.
तुला रामाचे वरदान. बोला बोला जय जय हनुमान. बोला बोला जय जय हनुमान.
नारदा, तुम्ही सर्वजण हा सोडून आणि तो तिला पाहून घ्या. मला माहिती हे दोघे मरणार नाही, पण तुम्हाला मी मारणार, आपण मरणारच नाही. कळलं ना? तेव्हा या फंदात पडू नको, कळलं का? तू जा.
आई बोल. आई संपलं, एवढंच होतं बोलायचं.
बोल.
आणखी काही बोलायचे?
वैरिणीशी काय बोलणार?
तरी पण माझी इच्छा आहे तू आणखी काहीतरी बोलावं.
बोलणार मागेल ते देशील, देशील. हे दोघे आहेत ना, यांच्या माना तोडायला
आहे नाही म्हणून काय आहे?
डोक्यात ते रे माझ्या. हा ना, हा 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 हा
काय नसतं.
हा जर इंसान आला नसताना हे घडलंच नसतं.
त्याला मीच पाठविलं होतं.
काय म्हणते? बराच उद्योग करते.
आम्ही देवता काय करतो, तुझ्यासारख्या किती आसुरी शक्तींचा शेवट करण्यासाठी आम्ही कामं वाटून घेतो.
हा, अरे वा, काय म्हणते? बरीच जबाबदारी याच्या माती.
तुझ्या बंधूचा शेवट हनुमंतानं केला, ती जबाबदारी त्याच्या माती होती, आणि तुझा शेवट करण्याची जबाबदारी माझ्या माती.
हा, असं काय? काय म्हणते? खरंच की काय एवढी हिंमत? घाबरणारा मी नव्हे, घाबरणारच नाही.
घाबरावा लागेल. या विश्वाच्या जननीला ललकारणं म्हणजे तुझ्यासारख्या एका इवल्याच्या पाखराला आकाशी उंच भरारी मारण्याचं स्वप्न पाहणं. त्या इवल्याशा पाखराचे पंख छेदून त्याला यमाचा जर पाठविलं असेल, विश्वाची जननी म्हणून नाव सांगणार नाही. जर पाखरा जर, जर पाखरा जर, जर पाखरा
उलट उलट उलट.
मला मारणार, डोळा फोडून देऊ.
आईचा वाटायला आनंद होतो.
जर पाखरा जर, जर पाखरा जर, जर पाखरा जर,
जागेवा गजमुखा दयाळा राम जागेवा दयाळा राम.
भजन करू नका, मी मरणार नाही. भजन करणार भजन.
शतग्रीवाचा संहार केला, आसुरी शक्तीचा नायनाट झाला.
आता आपण आनंदोत्सव साजरा करू. यांचं लग्न करू.
यांचं लग्न मग आई शुभ कार्याला वेळ कशाला?
हो.
आज आनंदी आनंद.
तुझे मुक्ती धन संपदा.